श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री परमपूज्य गुरुमाऊली मोरे दादा की जय. मी माझ्या महाराष्ट्रीयन मराठी गृहिणी ह्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करीत आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. हा योग सात प्रमुख योगापैकी एक योग आहे. म्हणजेच गुरुपुष्यामृत योग या योगात आपण जे कार्य करतो त्या कार्यात आपल्याला यश मिळते. त्यासोबत देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. आता सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पितृपक्ष चालू आहे, पण तरीसुद्धा गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. पुष्य नक्षत्र हे देवी व देवतांचे पूजा करण्याचे नक्षत्र आहे. गुरुपुष्यामृत योगावर आपण जी काही खरेदी करतो ती खरेदी दीर्घकाळ टिकणारी असते. धार्मिक मान्यतेनुसार किंवा पंचांगानुसार सात शुभ योगापैकी एक योग म्हणजेच गुरुपुष्यामृत योग आहे. पुष्य नक्षत्र हे खूप शुभ आहे की देवतासुद्धा या नक्षत्रात पूजा करतात. गुरु हा गुरुपुष्यामृत योगाचा गुरु मानला जातो. गुरु हा पद, प्रतिष्ठा व शुभतेचे कारक आहे. हे नक्षत्र गुरुवारी येते म्हणून गुरुपुष्यामृत योग तयार होतो. पूर्ण वर्षभरात असे अनेक तिथी व योग बनून तयार होतात. या योगावरती सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून माता लक्ष्मी आप आपल्या घरावर अट्रॅक्ट होते. पौराणिक कथेनुसार गुरुपुष्यामृत व पुनर्वसू व तसेच रोहिणी या योगावर सोने चांदी खरेदी करायला खूप महत्त्व आहे. परंतु असे म्हटले जाते की या योगावर नवीन वस्त्रे व सोने महिलांनी परिधान करू नये. परंतु पितृपक्ष चालू आहे आणि गुरुपुष्यामृत योग व दशमी श्राद्ध हे एकाच दिवशी आहे. पितृपक्ष अजून संपलेला नाही, त्यामुळे घरामध्ये नवीन वस्तूची किंवा सोने चांदी खरेदी करू नये. तुम्ही फक्त या दिवशी श्रीसुक्ताचे सोळा वेळेस पठण करावे व चांदीच्या निरंजनीमध्ये कापसाची एक फुलवात गावरान तुपामध्ये भिजून लावण्यास या योगावर सुरुवात करावी. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.